दैत्यांचा वध केलेला आहे, मणिमलसूर दैत्यांचा. दोघांचा वध करत असताना हातात त्रिशूळ आहे, दोघांच्या छातीवर पाय दिलेला आणि त्या दोघं दैत्यांनी सांगितलं, देवा आता मरण्याचा वेळ आलेली, आता आम्ही मरणार आहोत, पण ऐक ना, आम्हाला मारण्यासाठी तुला रूप बदलावं लागतंय, अवतार बदलावा लागतो, अवतार घ्यावा लागतोय, म्हणजे आमचं काहीतरी पुण्य असलं पाहिजे. म्हणले हो, मग ऐक ना देवा, आमचं काहीतरी पुण्य आहे म्हणून तुला अवतार घ्यावा लागतो. जर तू आता मल्हारी बनून आलाय ना, खंडेराया बनून आलाय ना, तुझ्याकडनं आमची मागणी आहे. म्हणजे काय, जेव्हा जेव्हा तुझे भक्त तुझं गुणगान गातील ना तेव्हा आमचं सुद्धा गुणगान झालं पाहिजे. जेव्हा तुझी पूजा अर्चना केली जाईल तेव्हा आमची सुद्धा पूजा झाली पाहिजे, आमची आठवण पाहिजे. राक्षसांना म्हणलं ठीक आहे, तोही वर देऊन टाकला. मग आपण गोंधळ घालतो, गोंधळ घालतो ना, गोंधळामध्ये दोन पंक्ती असतात, एक तिखट आणि एक गोड. हा, गोड पंगत असते. ती गोड पंगत आपण आहे ना अगोदर वर जीव घालतो, बरोबर आहे ना, वर जीव घालतो, त्यांना गोड खाऊ घालतो. नंतर पाच पावली जेजुरी करायला जात असं नाही, पाच पावली जेजुरी करायला जात असतं, काजू बदाम अक्रोड अंजीर असं लई जात असं. हा, मग काय लई जात असं? हा, खोटच तुमल्या. अरे काय खरं असं जर काय चुका आहे ना, आम्हा गली म्हणा एक म्हातारा होता गाया निधी, अरे काय तुले अशी करत जा रे, म्हणजे तुम्ही समजी घ्या तुम्हाला काय म्हणणं आहे असं. जनावर मारायच्या अगोदर एकदा विचार करा, आपल्या लेकराच्या पायातला काटा आपल्याला मोडलेला सहन होत नाही, आपल्या लेकराच्या अंगातला ताप सहन होत नाही, जनावर सहज मारून टाकतो आपण. कुठेतरी बंद झालं पाहिजे. तर खंडेरायाचं इथं बाणाबाईशी बानुबाईशी विवाह झाले, खंडेरायाची सासरवाडी आणि देवना सासरवाडी, मग इथलं पाप नाही व्हायला पाहिजे, कुठेतरी आहे थांबायला पाहिजे. मनी इच्छा आहे बा, मी तुम्हाला नाही खानदेश ना मनीषी, हो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हो, आणि खरं सांगू का, जसं बानुबाई आणि खंडेराया यांचं प्रेमाचं नातं आहे, हो, जसं प्रेम विवाह आहे तसा कन्हैयाचा आणि राधेचा सुद्धा प्रेमच आहे. तिथं सुद्धा प्रेम आहे, इथं सुद्धा प्रेम आहे. पण तिथली हो तिथली गोष्ट अशी आहे की तिथं प्रत्येक प्राण्यावर दया केली जाते. आणि मला वाटतं राधेसारखंच बाणाईचं पण देवावर प्रेम होतं, मग कुठंतरी इथं सुद्धा प्रेम पडलं पाहिजे. आपण हत्या करतोय, मग प्रेम करतोय कुठं? विठ्ठल विठ्ठल. अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जागी लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना समजवताय की भैया, अरे अशा देवाला शरण जायचं की त्या भगवंताला आपल्या प्रतीची दया असली पाहिजे किंवा आपल्यासाठी तो भगवंत किती खालच्या लेवलचं काम करायला तयार असेल अशा देवाला शरण जायला सांगितलं. माझं मागे ना आपला आमदारकीच्या निवडच्या वेळेस एक क्लिप चांगली व्हायरल झाली, मी बोललो होतो राजकारणी लोकांच्या मागे फिरू नका असं मी म्हणत नाही, राजकारणी लोकांच्या मागे फिरू नका असं म्हणणार नाही, पण त्या राजकारणीले आपलं पडेल बी तड दिकाल पाहिजे, बरोबर आहे ना? आपलं पडेल बी तड आपण पाल जाकी त्या मागे फिरत आणि तो बंगलावाला घर करून मंजूर करत काय शिरगाव नाही का त्याला? हा, त्याला आपली दया असली पाहिजे, मग फिरण्याला काहीतरी अर्थ आहे. तसं भगवंताच्या जवळ जायचंय, पण त्या भगवंताला शरण जायचं की त्या देवाला भक्ताचा कळवळा असला पाहिजे, भक्तावर दया असली पाहिजे, तर त्या देवाला शरण गेलं पाहिजे. मग साधकांचा क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, तुकोबाराय तुम्ही म्हणता तशी गोष्ट आम्ही मान्य करतो, पण जर कोर्टात केस असेल, कोर्टात जर केस असेल तर केस जिंकायची असेल तर त्याच्यासाठी काहीतरी पुरावा लागतो. मग जोपर्यंत पुरावा भेटत नाही तोपर्यंत केस जिंकता येत नाही. तसं तुम्ही काहीतरी पुरावा देत नाही तोवर आमचा विश्वास बसणार नाही. मग तुकोबाराय काय पुरावा देत असतील, काय प्रमाण देत असतील, काय एक्झाम्पल देत असतील, काय सांगता येत नाही, कारण तुकोबारायांची आपण पायाची धुरही बनू शकत नाही. मी उगा प्रयत्न करणारे, लक्षपूर्वक ऐका. महाराज, भगवंत तुमच्या अंतःकरणातला भाव पाहतो, ज्याचा भाव चांगला असेल तशा देवावर भगवंत कृपा करतो किंवा त्या भक्ताला जवळ करतो. फॉर एक्झाम्पल, जातीपाती माझा भगवंत बघत नाही. मला आवर्जून सांगायला आवडते, भिल्ल समाजामध्ये एक संत जन्माला आले, त्याचं नाव काय? भिल्ल समाजामध्ये संत जन्माला आल्या, त्या माईचं नाव काय? या नाही, तुम्ही कुणीच बोलू नका, मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. तुम्ही सांगा बहिणीचं. हा, असं बोलत राहा. असं जर विचारू ना मयूर बाबा तर बुजकाय जातील सगळे. मग तिथले कोणतं उरकत मायू सासूले बी अशी धरू धरू जुलू जुलू करत अशी गेलो गेलो माई सांग वाटतो ना उतारू दे का काकू? हा, अरे संत, संतांचा परिवार, त्यांच्या पत्न्या, हे तर कळलं पाहिजे का नाही? हा, एवढं तरी सांगता आलं पाहिजे. हो, भिल्ल समाजामध्ये संत जन्माला आल्या, त्या मायचं नाव होतं शबरी माता. जातीनं भिल्ल समाजाची आहे, पण दादा गुरुजींच्या शब्दावर विश्वास. मातंग ऋषींनी सांगितलं, बेटा शबरी ऐक ना, मी आता तुला सोडून जातोय, एवढ्या अरण्यामध्ये तू एकटी राहते बाळ, घाबरू नकोस, इथं कोणी परपुरुष येणार नाही, जो पण येईल तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी येईल, बेटा अजिबात घाबरू नको, मनात डर ठेवू नको म्हणले. गुरुजींच्या शब्दावर विश्वास ठेवून शबरी माता वाट बघत होती, कब मेरे रामजी का वन होगा, शबरी की कुटिया का वाट बघत होती. आणि दररोज सडा रांगोळी करत होती, दररोज सडा रांगोळी करायची. आणि प्रसंग आला, तर माझ्या प्रभूला काहीतरी खायला द्यायचं म्हणून बोर तोडून ठेवायची. फक्त तोडून ठेवत नव्हती तर ते चाखून बघायची. मग भाव काय होते शबरीचे? शबरी मायना भाव काय होतात बहिणीवर? देवले उष्टा बोरे खावाडो असं. हा, माझ्या देवाला एकही आंबट बोर गेले नाही पाहिजे खायला, म्हणून शबरी बोरं चाकून ठेवत होती. माझ्या प्रभू रामचंद्र लखनजीला चौदा वर्षाच्या वनवासामध्ये सांगितलं, लखन अरे भैया चल, अपनी माँ को मिलने जाना है भैया. लखन जी ने कह दी बात, भैया हम चौदह साल तक अपनी माँ को नहीं मिल सकते. प्रभू रामचंद्र सांगतात, अरे चौदा वर्ष वाट बघणाऱ्या माईची गोष्ट नाही करत वेड्या, जी ब्याऐंशी वर्षाची होईस तोवर वाट बघते त्या माईची गोष्ट राहिलो म्हणलं मी. आणि लखनजी गेले ना, गेल्याच्या नंतर शबरी मातेचं चाललेलं, हो कधी माझे प्रभू येतील आणि कधी मला दर्शन देतील. जेव्हा दोघं बंधूंना बघितलं, शबरी मातेच्या डोळ्यातून अश्रू होते, शबरी मातेच्या डोळ्यातून अश्रू होते. शबरी मातेला तिच्या लखनजीनं विचारलं, प्रभू रामचंद्रांचे बंधू, मैया माताजी तुमच्या डोळ्यात अश्रू, तुमचं स्वप्न होतं की जगाचा मालक प्रभू रामचंद्र तुम्हाला भेटायला आला पाहिजे, आले ना प्रभू, मग तुमच्या डोळ्यात अश्रू काहून नाही का? तेव्हा शबरी माता सांगत होती, सची बताओ लखन, जर भगवंत माझ्या दारात आला, अरे आपल्या हिंदू धर्माची प्रथा आहे, परंपरा, साधू संत दारात आल्याच्या नंतर त्यांची पूजा झाली पाहिजे, त्यांचं पद्यपूजन झालं पाहिजे. मला पाय धुवायची इच्छा आहे पण काय करू, लहान बापांचा त्याग केला आणि देवाचं पाय धुण्यासाठी माझ्याकडे पात्र नाही रे, देवाचं पाय धुण्यासाठी माझ्याकडे पात्र नाही या, म्हणून शबरी माय रडत होती. बरं, देवना पाय धुवायला म्हणून आपण भांडण नाही शे म्हणे मनीषी शबरी माता रड ती. लखनजीनं विचारलं, आई जगाचा मालक तुझ्या दारात आहे, तुझ्या कुटियाच्या समोर आहे, तरी तुझ्या डोळ्यात अश्रू की एवढ्यासाठी की देवाचं पाय धुवायचे, पण देवाचं पाय धुण्यासाठी तुझ्याकडे पात्र नाही तेवढ्यासाठी रडते. आई ऐक ना, देवाचं पाय धुण्यासाठी तुझ्याकडे पात्र नाही, पण तुझी पात्रता एवढी की जगाचा मालक तुझ्या कुटियाच्या समोर आहे. ही भक्ती आहे महाराज. हा? जगाचा मालक तुझ्या कुटियाच्या समोर आहे. आणि जेव्हा भगवंत आल्याच्या नंतर शबरी मातानं चाकून ठेवलेले बोर प्रभूंना खाऊ घातले, प्रभूला खाऊ घातले. देव काय राहता उष्टा बोरे या लाईट आता वय जायला मला पता ना लोकांना तोंडी दिकी राहणार नाही. हा शेका काय सुविधा आता एखादा फिरावा मला आडात करणं पडणार ना, कारण तुम्हाला भाव मला कळायला पाहिजे. जवळून तुम्ही मला दिखत नाही, तवळून काय टाया बसाव. मला असं वाट राहणार तुम्ही अशी राहणार का रडी राहणार, काही सुधरी राहणार नाही मला. आणि मला तुम्हाला चेहरा देखाशिवाय सुधरावत नाही मला, कारण मला हसत खेळत लोक आवडतच. हम्म काही होईल का सुविधा सरपंच साहेब गेले का
चिपकी चुपकी जास्त होत त्यांनी. माहित नाही हो.
करू राहिले का? बरं. हरी विठ्ठल विठ्ठल.
अरे येत आहे, येत आहे ते लाईट वाले.
हा, आता पण शबरी मातेनं बोर दिल्याच्या नंतर प्रभू बोर खात होते, उरलेले बाकीचे बोर लखनजीच्या हातात दिले. लखनजी म्हणे, भाऊ तुम्ही काय म्हणे या बोरे. लखनजीकडे बोर दिनात लखनजीने हात मारली, लखनजीने मन मावून लखन म्हणे, बापरे म्हणा भाऊ ते बोरे काय राहणार म्हणे आई बहीण ना उष्टा कोणा उष्टा बोरे काय राहणार. शबरी माता ना लखनजीना आत्मा दिनात लखनजीला अशा पश्चाताप होई, या बोरे कस काय खाऊ म्हणे, कारण लखनजी जरा स्ट्रिक्ट स्वभाव होता. त्या म्हणे या बोरे कस काय खावा आणि तेव्हा काय कोलगेट होतं नाही. शबरी माईन दात कशी द्यावं होते नाना तऱ्हेनं प्रश्न उभा राहील. आई मायना केलं मग तोंड डोलचे काय जे नाही बहिणी दूध काय करते कसं काय खावा. लखनजीनं विचार केला, माझ्या जगाच्या मालकानं नाही केला विचार. माझ्या जगाच्या मालकानं भक्ताची उष्टी बोरं खाल्ली ना तर जात बघितली ना तर बोरं उष्टी बघितली, भाव बघितला आणि भाव बघितल्याच्या नंतर माझा भगवंत भक्ताच्यासाठी काही करायला तयार असतो.
थोर प्रेमा प्रभु केला, थोर प्रेमा प्रभु केला, थोर प्रेमा प्रभु केला, थोर प्रेमा प्रभु केला, हाची दुष्काळ तयाला तयाला, हाची दुष्काळे, हाची दुष्काळ, हाची दुष्काळ तयाला तयाला तयाला, हाची दुष्काळ तयाला तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा
वा बाबा, एक नंबर प्रमाण घेतलं. थोर प्रेमाचा भुकेला हाची.